नमस्कार. मी आज सोयाबीनच्या भावाचं जे राजकारण सुरू आहे आणि त्याच्यात जे शेतकऱ्यांचं मरण ठरलेलं आहे त्याबद्दल थोडं बोलणार आहे. मोदीजींच्या सरकारने वीस टक्के खाद्यतेलावरचा आयात कर वाढवला आणि त्याचे आता असे ढोल पिटले जातात आहेत की याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं कल्याणच होणार आहे. इतकंच नाही तर आमचे देवेंद्र फडणवीस Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री म्हणून कापूस उत्पादकांचंही कल्याण होणार आहे. वास्तविकता काय आहे? वास्तविकता ही आहे की खाद्यतेलाच्या आयातीमुळे प्रचंड खाद्यतेलाची आयात झालेली आहे, स्वस्त आयात झालेली आहे. सूर्यफुलाचं तेल जे सगळ्यात महाग असायचं ते एकशे दहा रुपयाला अंबानीच्या रिलायन्स स्टोअरमध्ये चिल्लरमध्ये मिळायला लागलेलं आहे. इतकं स्वस्त झालं की सोयाबीनचं तेल मागे पडलं त्याच्यापेक्षाही. त्याच्यामुळे झालं काय की सोयाबीनला भाव नाही, तेलबियांना भाव नाही आणि अशा बातम्या नवीन हंगाम सुरू व्हायच्या आधी यायला लागल्या की राजस्थानमध्ये अडतीसशे रुपयाला सोयाबीन खपलं, जेव्हा की चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या वर्षीची एम एस पी आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मार खाल्लेला आहे, Maharashtra त प्रचंड मार खाल्लेला आहे. मध्य प्रदेशमध्ये निवडणुका नाहीत, पण मध्य प्रदेशमध्ये सहा हजार रुपये क्विंटल सोयाबीनची मागणी करता मोर्चे निघायला सुरुवात झालेली होती. आणि Maharashtra त विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे Maharashtra त सोयाबीनला चार हजार चार हजार दोनशे रुपये भाव मिळणार नाही अशी परिस्थिती होती. त्याच्यामुळे Maharashtra गमावणं हे मोदी शहांना कधीच सहन होणार नाही, कारण Maharashtra आहे तर देशाची आर्थिक राजधानी त्यांच्याजवळ आहे. राजकीय राजधानी आणि आर्थिक राजधानीवर कब्जा करून ठेवणं हे मोदी शहांचं अंतिम उद्दिष्ट आहे. मी नेहमी म्हणतो, अनेकांना आवडो न आवडो, त्यांना उद्धव ठाकरेंवर मुंबईचं राज्य आवडत नाही, त्यांना उद्धव ठाकरेंचा राज ठाकरे करायचा आहे, हे त्यांचं राजकारण आहे. असो, पण या सगळ्या राजकारणामध्ये शेतकऱ्यांचं मरण हे अटळ आहे. वीस टक्के आयात कर लावला, चांगली गोष्ट आहे, चूक दुरुस्त केली. परवा आमचे पाशा पटेल म्हणाले की अटल बिहारी वाजपेयींच्या राज्यात पाम ऑइलवर ब्याण्णव टक्के आयात कर होता, बरोबर आहे ना? मग आता का नाही लावला ब्याण्णव टक्के आयात कर? आयात कर कमी का केला? लोकसभेची निवडणूक जिंकण्याकरता स्वस्त खायला द्यायचं होतं, पण शेतकऱ्यांना मारलं ना, त्याचा परिणाम दिसला. मला सांगायचं काय आहे की आयात कर लावल्यामुळे सोयाबीनच्या उत्पादकांना खूप चांगले भाव मिळतील हा प्रचार खोटा आहे. जास्तीत जास्त एम एस पीच्या जवळ भाव मिळतील हे समजून घेतलं पाहिजे.
कारण सोयाबीनचा भाव हा खाद्यतेलावर जास्त निर्भर नसतो. सोयाबीनचा भाव हा डी ओ सीवर निर्भर असतो. आणि आता काही उद्योगातले मोठे मोठे उद्योगपतीसुद्धा त्यांच्या सी एन बी सीवरच्या मुलाखतीत डी ओ सीबद्दल विचार व्यक्त करायला लागलेले आहेत. ही चांगली गोष्ट आहे. मध्यंतरी आपल्याला सहा हजार, सात हजार, नऊ हजार रुपयापर्यंत भाव मिळालेत ना, ते का मिळालेत आणि आता का नाही मिळत आहेत आणि का मिळू शकत नाही आहेत? आजची जागतिक बाजारातली परिस्थिती काय आहे मी तुम्हाला सांगतो. आज जगाच्या बाजारात सोयाबीनचा भाव नऊ साडेनऊ डॉलर प्रति बुशेल होता, तो आता दहा डॉलर प्रति बुशेलपर्यंत थोडा वाढलेला आहे या पंधरा दिवसामध्ये. आता दहा डॉलर प्रति बुशेल म्हणजे तीन पॉईंट सहा बुशेल म्हणजे एक क्विंटल. चौऱ्याऐंशी रुपयाचा डॉलर जर हिशोबात घेतला तर तीन हजार चोवीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा भाव होतो अमेरिका, ब्राझीलमध्ये. आता भारतातनं सोयाबीन याच्या काही जास्त भावाने निर्यात होऊ शकत नाही कुठेच, उलट कमीच भावाने निर्यात होईल, म्हणजे निर्यात करून भाव मिळण्याची शक्यता नाही आहे. ज्या सोयाबीनच्या डी ओ सीमुळे भाव मिळतो त्या सोयाबीनच्या डी ओ सीचा भाव तर तीनशे डॉलरच्या आत आलेला होता प्रति टन, आज तो वाढून तीनशे वीस डॉलरपर्यंत गेलेला आहे या पंधरा दिवसामध्ये, म्हणजे वीस डॉलर वाढलेले आहेत. आता बत्तीस डॉलर एका क्विंटलला त्याला चौऱ्याऐंशीने गुणलं तर सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये होतात. जगाच्या बाजारात डी ओ सीचा भाव सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. म्हणजे डी ओ सी आपली जी एम नाही म्हणून आपल्याला प्रीमियम आहे. काही व्यापारी म्हणतात की आपल्याला शंभर डॉलर दीडशे डॉलर सध्या प्रीमियम मिळतो आहे, म्हणजे दहा डॉलर प्रति क्विंटल म्हणजे जवळपास साडेआठशे नऊशे रुपये जास्तीचे मिळ हजार रुपये जास्तीचे मिळतात आहेत. म्हणजे सव्वीसशे अधिक हजार छत्तीसशे अडतीसशे रुपये आपल्याला मिळतात आहेत. आणि आपल्या देशातही जवळपास याच आसपास चार हजाराच्या आसपास डी ओ सीचा भाव सुरू आहे. तेलाचे भाव जगाच्या बाजारात सोयाबीनचं तेल आज चाळीस सेंट एक पाऊंड रुई, दोन पॉईंट दोन पाऊंड म्हणजे एक किलो, म्हणजे अठ्ठ्याऐंशी सेंट एक किलो सोयाबीनचा भाव, तेलाचा भाव. त्याला जर चौऱ्याऐंशी रुपयांनी गुणलं तर जवळपास चौऱ्याहत्तर रुपये होतात. त्याच्यावर आयात कर जरी लावला, वाहतुकीचा सगळा खर्च लावला तर शंभर रुपये, एकशे दहा रुपयात सोयाबीनचं तेल येतं, म्हणजे एकशे वीस एकशे तीस रुपयाला इथे उपलब्ध होईल. सतरा अठरा किलो तेल असतं. या सगळ्याचा हिशोब लावला तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाच्या जवळपासही जाऊ शकत नाही.
आणि आजची जी परिस्थिती आहे, जुनं सोयाबीन जे बाजारात येतं आहे ज्याच्यात मॉइश्चर नाही, ते चार हजार सहाशे चार हजार सातशेमध्ये खपत आहे, म्हणजेच एम एस पीच्या पेक्षा कमी भावात खपत आहे. नवीन सोयाबीन अडतीसशे रुपयापासून ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत खपत आहे. म्हणजे स्पष्ट झालेलं आहे की हा आयात कर वाढवला, वीस रुपये किलो तेलाचे भाव बाजारात वाढलेत, पण सोयाबीनचे भाव हे फक्त एम एस पीच्या जवळपास गेलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त भाव मिळू शकत नाही, त्याला डी ओ सीला भाव वाढल्याशिवाय मिळू शकत नाही, हे आता स्पष्ट झालेलं आहे. असं म्हणतात की जगाच्या बाजारात पाम ऑइलचे भाव आता वाढणार आहेत, कारण पाम ऑइलचं बायोडिझेलमध्ये मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये जास्त वापर होण्याची शक्यता आहे. पण मध्यंतरी क्रूड ऑइलचे भाव, पेट्रोल डिझेलच्या क्रूड ऑइलचे भाव कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली होती. त्यात धोका होता की पाम ऑइलचे भाव पडण्याची शक्यता आहे. पण इंडोनेशियामध्ये पाम ऑइलचं उत्पादन कमी झालेलं आहे, मलेशियामध्येही प्रति एकर उत्पादन कमी होतं आहे आणि म्हणून पाम ऑइलचे भाव हे एक हजार डॉलर अकराशे डॉलरच्या आसपास जगाच्या बाजारात टिकून आहेत. एक असाही अंदाज आहे की जे सूर्यफुलाचं तेल एकदम स्वस्त झालं होतं ते आता महाग होण्याची शक्यता आहे आणि ते दिसतं आहे की आमच्या देशात एकशे दहा रुपये प्रति लिटरवरनं एकशे चाळीसपर्यंत ते गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे पाम ऑइलची आयात वाढणार आहे. मलेशियानी एक्सपोर्ट ड्युटी कमी करण्याचा विचार सुरू केला आहे, म्हणजे ही जी ड्युटी आपण लावली आहे ती थोडीशी काउंटर हे होईल. असं या सगळ्याचा अर्थ काय झालेला आहे की आपण आता सध्या एम एस पीच्या जवळपासच पोहोचणार आहोत हे समजून घेतलं पाहिजे. भाव का वाढणार नाहीत आणि का वाढले होते? ज्यावेळेस सोयाबीनचे भाव सहा हजार, सात हजार, आठ हजार झाले आणि गिरीश महाजन, प्र आपले फडणवीस साहेब यांनी जेव्हा जळगाववरनं यात्रा काढली पाशा पटेलांच्या सोबत आणि तेव्हा सहा हजार रुपयाची मागणी केली होती, आज ती मिळण्याची शक्यता नाही आहे. त्याचं कारण काय आहे? आठ हजार नऊ हजार रुपये भाव झालेत ना, ते याच्याकरता झाले होते की आपल्या देशातनं सोयाबीनची ढेपचे फॉरवर्ड सौदे आपण खूप करून टाकले होते आपल्या इथल्या उद्योगपतींनी, आणि मग देशात सोयाबीनचं उत्पादन कमी झालं, देशात डी ओ सीचा तुटवडा झाला, देशात डी ओ सीचे भाव वाढायला लागलेत आणि त्यावेळेस हे लक्षात घ्या, त्यावेळेस जी एम सोयाबीनची ढेप भारतात आयात करण्याची बंदी होती आणि जगात जी एम सोयाबीनची नॉन जी एम सोयाबीनची ढेप उपलब्ध नव्हती. नॉन जी एम सोयाबीनची ढेप उपलब्ध नसल्यामुळे महाग भावात आयात केली आणि त्याच्यामुळे देशातले डी डी ओ सीचे भाव टिकून राहिले आणि म्हणून सोयाबीनचे भाव वाढले. हेही समजून घेतलं पाहिजे.
आता काय झालेलं आहे, आता आपण जी एम सोयाबीनची ढेप आयातीची मुक्त परवानगी देऊन टाकलेली आहे. याचा अर्थ काय झाला की आपल्या देशात सोयाबीनच्या ढेपीचे भाव जर वाढलेत तर पोल्ट्री इंडस्ट्री ही जी एम सोयाबीनची ढेप केव्हाही आयात करेल आणि त्याच्यामुळे जी एम सोयाबीनची ढेप आयातीचा जो धोका आहे आणि जी एम सोयाबीनची ढेप इतकी स्वस्त आहे जगाच्या बाजारात, देशातले सोयाबीनचे कारखानदार ढेपीचे भाव वाढवण्याकरता भीतात आहेत, शक्य नाही आहे. आणि दुसरी एक स्पर्धा सुरू झालेली आहे, मक्यापासून जे बायोडिझेल तयार केलं जातं आणि त्यातनं उरलेला जो मक्याचा जो चुरा आहे, जी त्याला मक्याची ढेप म्हणू आपण, ती सोयाबीनच्या डी ओ सीची कॉम्पीट करते आणि पोल्ट्रीला एक स्वस्त खाद्य मिळतं आहे. या सगळ्यांचा एकंदर परिणाम असा आहे की सोयाबीनचे भाव हे एम एस पीपेक्षा जास्त जाण्याची आज तरी शक्यता नाही आहे, जोपर्यंत डी ओ सीचे भाव वाढत नाही. मला असं वाटतं आहे की जर मोदी सरकारला आणि शिवराजसिंग चौहान जे आता कृषी मंत्री झालेले आहेत, जे मध्य प्रदेशचे फार कार्यक्षम मुख्यमंत्री होते, ज्यांनी गव्हाला बोनस देऊन खरेदी केली होती आणि मोदींनी त्यांचा बोनस बंद करायला लावला होता, त्या शिवराजसिंग चौहानांना मी विनंती करतो की शिवराजसिंगजी, मध्य प्रदेश निवडणूक जिंकण्याकरता मो-, मोदींनी सत्तावीसशे रुपये क्विंटलनी गहू विकत घेऊ अशी मोदींची गॅरंटी दिली होती, म्हणजे एम एस पीपेक्षा वीस टक्के जास्त भाव देण्याची गॅरंटी दिली होती. राजस्थानमध्ये तो पंचवीसशे रुपयांनी विकत घेतला, एकतीसशे रुपयांनी धान विकत घेण्याची गॅरंटी दिली, छत्तीसगडनी घेतला आणि काल ओडिसानी जाहिरात दिलेली आहे इंडियन एक्सप्रेसमध्ये की आम्ही आठशे रुपये बोनस देऊन एम एस पीवर धान विकत घेणार आहोत. मग शिवराज सिंगजी चौहान वीस टक्के बोनस देऊन सोयाबीन विकत घेण्याची, कापूस विकत घेण्याची घोषणा कृषी मंत्री म्हणून आपण का करत नाही आणि मोदींना हे का करायला लावत नाही? मी पुन्हा इथे एक प्रश्न सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो. मी मोदींना पत्र लिहून हा प्रश्न विचारलेला आहे की दोन वर्षापूर्वी जर कापसाला बारा हजार रुपये, दहा हजार रुपये भाव मिळू शकत होता, तुम्हीच प्रधानमंत्री होते, तर आज सात हजार साडेसात हजार रुपये का मिळतो आहे? याचं कारण आहे की तेव्हा अमेरिकेत तेजी होती, एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुईचा भाव होता आणि आज ऐंशी ब्याऐंशी सेंट एक पाऊंड रुईचा भाव आहे. अमेरिकेत भाव म्हणून भारतात भाव, अमेरिकेत भाव पडले, भारतात भाव पडले, म्हणजे अमेरिका आमचा भाव ठरवतो कापसाचा, सोयाबीनचा. जर अमेरिका आमच्या शेतीमालाचे भाव ठरवतो तर मग दिल्ली सरकारची गरजच काय आहे?
मला असं वाटतंय शेतकरी भावांनो, बहिणींनो, तरुणांनो, याचा विचार करावा, ही सगळी माहिती घ्यावी. हे जागतिकीकरण, ही मुक्त अर्थव्यवस्था आपल्या हिताची नाही आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या अर्थकारणाचं राजकारण व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना इतर क्षेत्रामध्ये जसा पैशाचा पुरवठा सरकार वाढवतं तसं सरकारच्या तिजोरीतनं पैशाचा पुरवठा वाढला पाहिजे. वीस टक्के बोनस देऊन सोयाबीनची आणि कापसाची खरेदी यावर्षी झाली पाहिजे. स्वामीनाथनांना भारतरत्न दिलं, पण हे जर तुम्ही केलं तर स्वामीनाथन कमिशनप्रमाणे C two plus fifty percent शेतकऱ्यांना भाव दिल्याचं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न करता आहात याचं तुम्हाला श्रेय मिळेल. प्रभू रामचंद्र तुम्हाला सद्बुद्धी देवो, हीच माझी त्याच्याकडे प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद. जय जवान, जय किसान.